सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
सर्वप्रथम या महानंदाच्या हस्तांतराच्या विषयामुळे दूध व्यवसायाकडे आणि दूध संस्थांकडे सर्वांचं लक्ष वेधलं गेलेलं आहे. ही एक चांगली गोष्ट यामध्ये आम्हाला दिसते. जर दूध व्यवसाय जर आपण बघितला तर एक अतिशय महत्त्वपूर्ण हा दूध व्यवसाय आहे. राज्याचा जर विचार केला तर 1.5 कोटी शेतकरी कुटुंब ह्या व्यवसायाशी जोडलेले आहेत. संपूर्ण देशाचा जर विचार केला तर 15 कोटी दूध उत्पादक कुटुंब ह्या व्यवसायाशी जोडलेले आहेत. आपण जर ॲग्रिकल्चर GDPचा जर विचार केला तर 30% वाटा हा दूध व्यवसायाचा ह्या ॲग्री GDPमध्ये देशाच्या येतो. सोप्या भाषेत जर आपण समजून घ्यायचं तर गहू, तांदूळ, बाजरी ही सर्व कडधान्य आहेत. हे सर्व एकत्रित यांचा सर्वांचा जर टर्नओव्हर केला त्याच्यापेक्षाही जास्त टर्नओव्हर हा दुधाचा आहे. त्यामुळं आणि ग्रामीण भागातील 70% कुटुंब या दूध व्यवसायावरती देशातले अवलंबून आहेत. याच्यावरनं आपल्याला दूध व्यवसायाचं काय महत्त्व आहे हे लक्षात येईल. असं असताना देखील दुर्दैवाने कायम दूध व्यवसाय हा दुर्लक्षित राहिलेला आहे. आपण बघितलं तर साखर उद्योग आहे, साखर कारखानदारीवरती सतत सर्वांचं लक्ष त्या ठिकाणी असतं. मीडियामध्ये पण आपण जर बघितलं रोज एक बातमी पेपरला असेल, TVवर असेल, साखर कारखानदारी संदर्भात त्या ठिकाणी असते. राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, साखर कारखानदारीसमोर जी काय अडचण निर्माण झाली, प्रश्न निर्माण झाले तर तात्परतेने त्यामध्ये लक्ष घालून ते सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो. मात्र दूध व्यवसायामध्ये अनेक अडचणी असताना देखील, दूध संस्थांसमोर अनेक अडचणी असताना देखील या व्यवसायाकडे कायम दुर्लक्ष त्या ठिकाणी झाल्याचं आपल्याला दिसतंय. तर या निमित्ताने या व्यवसायाकडे सर्वांचं लक्ष जातं, ही चांगली गोष्ट आहे. महानंदाचं हस्तांतराच्या विषयाबाबतीत जर बोलायचं झालं तर NDDBकडे हा हस्तांतरित होणार आहे. NDDB काय आहे हे आपण पहिले समजून घेतलं पाहिजे. नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड म्हणजेच राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ हे राष्ट्रीय पातळीचं हे विकास मंडळ आहे. हे कुठल्या एका राज्याचं हे विकास मंडळ, दुग्ध विकास मंडळ नाही. आणि हे जी स्थापना डॉक्टर वर्गीस कुरियन यांनी 1965 साली आनंद गुजरात या ठिकाणी केलेली आहे. त्याचं हेड ऑफिस गुजरातला आहे. मात्र या NDDBचा मूळ जो उद्देश आहे स्थापनेचा, हा म्हणजे देशामध्ये सहकारी संस्था निर्माण करणं, देशामधल्या सहकारी संस्थांना मार्गदर्शन करणं, देशामधल्या सहकारी संस्थांना मदत करणं आणि ज्या ज्या राज्यांमध्ये सहकारी संस्था अडचणीत आलेल्या आहेत त्या संस्थांना मदत करणं, त्यांना ताब्यात घेऊन त्या चांगल्या पद्धतीने सुरळीत करणं, त्या चालवणं आणि पुनर्जीवन त्या संस्थांचं झाल्यानंतर परत त्या संस्था त्या राज्याला किंवा त्या संस्थेला हस्तांतरित करणं हे मूळ काम NDDBचं आहे. त्याच्यामुळं हा प्रस्ताव महानंदामार्फत आम्ही त्या ठिकाणी सर्वांनी त्या ठिकाणी प्रस्ताव केला की हे NDDBला देण्यात यावं. अन्यथा दुसरं खाजगीकरणाचा काही लोकांचा प्रयत्न होता की खाजगी संस्थांना द्यावं, तर खाजगीकरण हा पर्याय चुकीचा आहे, ह्याला आमचा सर्वांचा विरोध आहे आणि म्हणून हे NDDBकडे देण्यात यावं असा निर्णय त्या ठिकाणी झाला आहे आणि हा योग्य निर्णय आहे.
सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. 4999 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि 9999 रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल 9420106420.